हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर आज नाश्त्यामध्येच पुरी भाजी बनवायला घेतली होती मी, त्याच्यासोबत तांदळाची खीर केली होती. आता पुरीसोबत श्रीखंड असेल तर छान चव लागते, पण इकडे काही श्रीखंड भेटत नाही, म्हणजे कधीतरी भेटतं, म्हणजे दरवेळीच भेटेल असं नाही. त्यामुळं मग मी खीर बनवून घेतली होती आणि बटाट्याची थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली होती. खूप छान अशी चव लागते भाजीला. पुरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत पण अशी भाजी छान लागते. तर अगोदर प्रांजूला जायचं होतं, तिला क्लास होता अबाकसचा. मग प्रांजूला आणि प्रांजूच्या पप्पासाठी पुरी बनवून दिली. कृष्णाला सुट्टी होती म्हणल्यानंतर तो अजून उठला नव्हता, त्याच्यामुळं मग नंतर आमच्या दोघांसाठी बनवले. पुरी कसं गरम गरमच खायला म्हणजे बरी वाटते, थंड झाली की खायला नाही आवडत. त्यामुळं भाजी आणि खीर अगोदर बनवून ठेवते आणि पुरी जसं ज्यांचं आवरून होईल त्यांचा नाश्ता मग रेडी करते. पटकन तळून होतात, तळायला जास्त काही वेळ लागत नाही त्याला. आणि एक सोबत अशा जास्त लाटून पण नाही ठेवायच्या, 4 ते 5 लाटायच्या आणि तळून घ्यायच्या. टम्म फुगतात अशा. आणि गव्हाच्याच पिठाच्या बनवते, मैद्याच्या नाही बनवत. कधी तर बनवते मैद्याच्या, पण आता गव्हाच्याच बनवली होत्या. ह्या पण छान लागतात, पण ह्या थोड्याशा लालसर दिसतात गव्हाचे पीठ असल्यामुळं, आणि मैद्याच्या थोड्याशा पांढऱ्या दिसतात, पण चवीला ह्या पण लागतात छानच. तर पुरी तळताना त्याच्यामध्ये थोडंसं तेलामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकलं की पुरी जास्त तेलकट होत नाहीत. मग तेलकट झाले की मग खायला आवडत नाही जास्त तसं. आता बरेच दिवस झालं पुरी बनवलीच नव्हती. मग प्रांजूचं चाललं होतं, मग आज पुरी भाजीच बनव. मग अगोदर काय केले, बटाटे स्वच्छ धुवून घेतले. 5 ते 6 बटाटे घेतले होते. मग त्याच्यामध्ये पाणी घालून कुकर लावून दिला. बटाट्याचा कुकर लावला की लगेच मग पीठ मळायला घेते, कारण पीठ थोडा वेळ तरी भिजलं की मग पुरी छान होतात. तर अगोदर त्याच्या परातीमध्ये थोडंसं मीठ, थोडीशी साखर पण घेतली होती आणि थोडासा ओवा, 1 चमचाभर एवढंसं डाळीचं पीठ घेते आणि नंतर मग बाकी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि थोडंसं तेल गरम करून घालते. तेलाचं मोहन घातलं की पुरी छान होतात मग. आणि मग पीठ असं घट्टसर असं भिजवून घ्यायचं, चपातीसारखं एवढं पातळ असं भिजवायचं नाही, जेवढं जमेल तेवढं घट्टसर गोळा बनवून घ्यायचा, म्हणजे पुरी जास्त तेलकट होत नाहीत. मग छान असं मर्दून मळून घ्यायचं पीठ आणि नंतर मग झाकून ठेवून दिलं. तोपर्यंत मग भाजीची तयारी करून आता थोडेसे बदाम मी पाण्यामध्ये उकळून घेतले 2 ते 3 मिनिट, कारण खिरीमध्ये घालायचे होते म्हटल्यानंतर. आणि कांदा, टोमॅटो, आलं लसूण चेचून घेतलं, कांदा टोमॅटो कट करून घेतलं. त्या कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं होतं, त्याच्यामध्ये जिरं घालून घेतलं तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा आणि 2-3 लवंगा घातल्या होत्या. काय होतं, भाजी जर वेळी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली की म्हणजे खायला पण बरी वाटते. आता मी बटाट्याचीच भाजी बनवते, पण नारळाचं दूध घालून बनवायची पिवळी भाजी. आता म्हटलं थोडीशी अशी बनवून बघावी. मग नंतर कांदा घालून कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. नंतर टोमॅटो पण भाजले त्याच्यामध्ये. टोमॅटोची पेस्ट करून घातली तरी चालते. आलं लसूण पण त्याच्यामध्ये कांदा भाजले की घालून घेतलं होतं. नंतर थोडंसं लाल तिखट, धनापूड आणि जिरंपूड, थोडासा गरम मसाला आता घालते आणि वरून थोडासा घालते. मसाला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आणि बटाटे सोलून मग हातानेच असं मॅश करून टाकायचे. कट वगैरे नाही केली तरी चालतात. हाताने असं शिजलेले असतात व्यवस्थित, त्यामुळं व्यवस्थित मॅश होतात. वरून थोडीशी कोथिंबीर जे जाडसर होती ती पण टाकली. आणि बटाटा असा एक 5 मिनिट ना असाच मसाल्यामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे बटाट्याला छान चव येते. आणि नंतर मग वरून गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. बटाटा असाच परतून घ्यायचा छान असा. आता ती कढई छोटी झाली म्हटल्यानंतर मी कढई चेंज केली. नंतर त्याच्यामध्ये मग पाणी ओतून शिजवायला येणार नाही, त्यामुळं भाजी थोडीशी जास्तच केली होती. म्हणलं दुपारी पण नंतर तेच खाताल. भातासोबत पण ही भाजी छान लागते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातली, पाणी घालून घेतलं. आता थोडीशी पातळ दिसते, पण नंतर अगदीच घट्ट येते भाजी. आणि कसुरी मेथी थोडीशी गरम करून हातावरती चोळून घेतली, ते घातली. आणि थोडासा वरून गरम मसाला पण घातला. वरून गरम मसाला घातला पण भाजीला चव येते. आणि झाकून ठेवून अशी एक 5 मिनिट छान अशी रटरट शिजू द्यायची. आता भाजी पण तयार झाली होती. आता खिरीची तयारी. आता काजू आणि बदाम घेतले होते, तांदूळ धुवून घेतले, भाजले नाहीत, भाजून घातले तरी चालतं. आता घाई होती म्हटल्यानंतर मी असंच घेतलं होतं. आणि हे मिक्सरमधून असं रवाळ असं वाटून घ्यायचं, जास्त म्हणजे बारीक अगदी पेस्ट बनवायची नाही, आपला बारीक रवा असतो ना तशा पद्धतीचं वाटून घ्यायचं, म्हणजे खीर छान होते तशी. आता दूध पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. नुसत्या दुधामध्ये केली तरी पण छान चव येते. आणि जर पेढं भेटत असतील, आता मला आज पेढं भेटलं नव्हतं, तर 1-2 पेढं घातलं ना त्याच्यामध्ये तर छान चव येते. वरून थोडंसं तूप आणि एक चिमटभर मीठ घातलं होतं. साखर शिजत आल्यानंतर साखर आणि वेलची पूड घातली. गॅस बंद करायच्या अगोदर, शिजून झाल्यानंतर, शिजताना सुरुवातीलाच मी साखर घालत नाही, शिजून झाल्यानंतर घालते. आणि वेलची पूड पण त्यावेळेस घालते, म्हणजे त्याचा वास राहतो तसाच. आणि आता थोडीशी पातळ वाटते, पण नंतर अगदीच घट्ट येते ती पण.
पेढ्यानं काय होतं, छान टेस्ट येते खिरीची. आता मी रक्षाबंधनला केली होती त्यावेळी पेढे घातलं होतं, पण आज मला पेढे भेटलेच नाही. 2-3 दुकानात बघितलं, नव्हतं. इकडं कसं आपल्या गावाकडच्यासारखं काही म्हणजे ज्यावेळी पाहिजे त्यावेळी पेढं हे भेटेल, खवा भेटेल. खवा तरी भेटत नाही, पेढं भेटतात कधी कधी, पण ते पण नाहीत भेटलं. मग म्हटलं चला असू द्या असंच. मग नंतर मग पुरी पीठ छान असं भिजलेलं होतं, कणकीला थोडंसं तेल लावून घेतलं. आता ही पीठ न लावता अशाच लाटते, कारण काय होतं मग जास्त तेलकट होतात पुऱ्या, सॉरी तेल काळं होतं पीठ लावून लाटलं की. त्याच्यामुळं मग अगोदर असं गोळं बनवून घेतलं सगळं आणि नंतर 4-5 असं लाटून तळून घेते. नंतर दुपारी मग थोडासा भात फक्त बनवायचा होता, भाजी होती, भाजी ती भातासोबत छान लागते. मग दुपारी थोडासा वेळ होता त्यावेळी मग खोबरं आता नारळ फोडलेलं थोडंसं बाकी नाश्त्याला जे वापरतं ते बाकी राहिलेलं फ्रीजमध्ये ठेवलं की बऱ्यापैकी सुकतात, असं काही ऊन येत नाही उन्हात वाळवायला. मग जे आपल्या भाजीला जे लागतं खोबरं ते असं ते कापून असं भाजून घेते, कट करून बारीक काप करते पातळ, आणि मग छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजते आणि थोडंसं जिरं घालून वाटून ठेवते. वाटण जिरं फक्त घालते, आलं लसूण वगैरे त्याच्यात घालत नाही. आलं लसूण मी प्रत्येक भाजीला वरून चेचूनच घालते, फक्त खोबरं आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून असं वाटून ठेवते. तिचं असं काय करायला लागले की येते, जे काम करायला जमते ते तरी करायचं हे नसतंय, आणि जे जमत नाही ते मी करते, असं तिचं चालू असतं. डान्स करायची खूप आवड आहे, डान्स सारखा चालूच असतो तिचा. किचनमध्ये काही करायला लागली तर डान्स चालू असतो. तर ते मी सगळं वाटून पण ठेवलं आणि भांडी वगैरे आवरून घेतली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब.